नाशिक शहरामध्ये काही वयस्कर नागरिकांना फसवून पोलीस असल्याची किंवा इतर काही कारणं सांगून बतावणीचा प्रकार करून त्यांच्याकडील जो मुद्देमाल आहे, सोनं असतील, चांदीचे दागिने काही आरोपींनी पळवले होते. त्या अनुषंगाने फसवणुकीचे, बतावणीचे गुन्हे नाशिक आयुक्तालयात दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखेच्या पथकांना आदेशित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने नाशिक रोड गुन्हे शाखा पथक या पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी कसोशीने प्रयत्न करून टेक्निकल अनालिसिस तसेच मानवी कौशल्याचा वापर करून 10 बतावणीचे गुन्हे उघड केलेले आहेत. विशेष म्हणजे यातील जो आरोपी आहे, हा आरोपी आंबिवली या गावातील कुख्यात गुन्हेगारी वस्तीमधील आरोपी आहे. त्याच्यावर इतरही गुन्हे दाखल आहेत. त्याला त्यांनी शिताफीने तिथे जाऊन अटक केलं. अटक करून त्याच्याकडून 10 गुन्ह्यातील पूर्ण मुद्देमाल जसाच्या तसा त्यांनी हस्तगत केला. हा एकूण 18 लाखाचा मुद्देमाल आहे. 123 ग्रॅम सोन्याचे दागिने त्यांनी हस्तगत केलेले आहे आणि खूप चांगली कामगिरी केलेली आहे. यामध्ये नाशिक रोड गुन्हे शाखा पथकाचे प्रमुख PSI Shri Sandeep Pawar, त्याच्यानंतर श्री मंगेश जगझाप, दत्तात्रय चकोर आणि भारत राऊत यांनीही मोलाची कामगिरी केली आहे आणि त्यांनी यापुढे देखील अशीच कामगिरी करत राहावी.